मित्रांनो, सकाळचे 6 वाजलेले आहेत आणि तुम्ही म्हणाल एवढे सकाळी गाडीतून कुठं निघालेला आहात, तर मी निघालेलो आहे 2 दिवसाच्या प्रवासासाठी. आमचा मित्रपरिवार आम्ही आज कोयना डॅम बघायला चाललेलो आहोत आणि तिथून पुढे आम्ही दापोलीला जाणार आहोत.
पुणे सासवड रोडला नारायणपूर येथे आम्ही सकाळच्या प्रहरी श्री दत्त महाराज मंदिरामध्ये दर्शन घेतले. सकाळी सकाळी प्रसन्न वातावरणात सर्व मित्रपरिवारांनी दत्त महाराजांचे दर्शन घेतल्यामुळे सर्वांना आनंद झाला आणि पुढील प्रवासासाठी आम्ही निघालो. पुढील प्रवास हा आमचा पुणे सातारा रोडनी पाटणच्या दिशेने आगेकूच झाला. खंडाळा घाटाच्या पायथ्याशी सातारा रोडवर भैरवनाथ मिसळवाले म्हणून एक प्रसिद्ध नाश्त्याचे हॉटेल आहे. या ठिकाणी सकाळच्या वेळी आम्ही सर्वजण एकत्र आलो आणि तसं ते प्लॅनमध्ये ठरलं होतं. सर्वांनी सकाळी 8 ते 9च्या दरम्यान भैरवनाथ मिसळवाले या ठिकाणी एकत्र यायचं आणि भैरवनाथ मिसळवाल्यांचा नाश्त्याचा आस्वाद घ्यायचा. मित्रांनो, भैरवनाथ मिसळचे मालक हे स्वतः गिरायकाकडं आवर्जून लक्ष देतात. गिरायकांना काय पाहिजे आणि त्यांची काय रुची आहे याने ते पदार्थ बनवतात. मला सांगावयास तुम्हाला आनंद वाटतोय की ह्या भैरवनाथ मिसळवाल्याच्या समोरच अगदी विठ्ठल कामत यांचे हॉटेल आहे. परंतु विठ्ठल कामत यांच्या हॉटेलला देखील स्पर्धेच्या या काळात भैरवनाथ मिसळवाले हे स्पर्धा देऊन गिरायकाला चांगल्या पदार्थाची सेवा देत असल्यामुळं भैरवनाथ मिसळवाले यांच्याकडं भरपूर कस्टमर आहेत. त्यांच्या पदार्थाची चव ही अत्यंत उत्कृष्ट आहे. मित्रांनो, मला आपल्याला आवर्जून सांगायचंय, जर तुम्ही पुणे सातारा रोडवर प्रवास करत असाल तर या खंडाळ्या पायथ्याशी असणाऱ्या भैरवनाथ मिसळवाले या ठिकाणी तुम्ही आवर्जून नाश्ता करा. आम्ही सर्वांनी सकाळचा नाश्ता केल्यानंतर परत पुढे सर्व एकत्र प्रवासासाठी निघालो. पुढचा प्रवास हा आम्ही पाटण मार्गे कोयना धरणाकडे निघालो. वाटेत आम्हाला कोयने नदीचे विस्तृत असे दर्शन झाले. कोयना नदी ही साताऱ्यामधील महाबळेश्वर येथे उगम पावलेली आहे. सदर नदी ही कृष्णा नदीची उपनदी देखील म्हटले जाते आणि ती आहे. मित्रांनो, कोयनेवरती भारतातील सर्वात मोठे धरण असून या ठिकाणी भारतामधील सर्वात मोठे जलविद्युत प्रकल्प आहे. या ठिकाणी तासाला 1960 मेगावॅट वीज निर्मिती केली जाते. सदर प्रकल्प हा मित्रांनो आपल्या महाराष्ट्र सरकारने धरण बांधलेले आहे, त्यामुळं हे धरण पाहण्यासारखे आहे. आम्ही धरणाकडे जात असताना कोयनेचे रूप व आजूबाजूला असलेली निसर्ग संपदा पाहत पाहत निघालो होतो आणि लवकरच आम्ही सह्याद्री व्याघ्र प्रकल्प या मार्गाने धरणावरती गेलो. धरणाच्या ज्या ठिकाणी ऑफिस आहे त्या ठिकाणी कोयना धरण टप्पा 1, 2, 3, 4 याचे एक मॉडेल केलेले आहे काचेत आणि त्या ठिकाणी आम्हाला जे धरणाची माहिती सांगणारे विशेष करून आमच्या केसनंद गावचे रहिवासी श्री आशिष जाधव यांनी आम्हाला धरणाबाबत आणि धरणाच्या निर्मितीबाबत तसेच धरणामध्ये होत असणाऱ्या जलविद्युत निर्मितीबाबत माहिती दिली.
कोयना धरणावर तुमचं स्वागत. तुम्हाला आजच्या कार्यक्रमाची रूपरेषा सांगतो. आपण आता इथं आलं, यानंतर जेवण करणार. जेवण झाल्यावर बाजूला नेहरू उद्यान म्हणून आहे, तिथे जाऊया. तिथे एक 40 मिनिटाची फिल्म आहे, ती फिल्म पाहूया, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की आपण काय पाहतोय, कुठे आहोत, महत्त्व काय प्रोजेक्टचं. नुसती धरणाची भिंत पाहून काही लक्षात येत नाही, त्याच्यासाठी ओव्हरऑल प्रोजेक्ट काय हे माहिती असायला पाहिजे. ती फिल्म आहे आणि ती फिल्म झाली की मग आपण डॅमवर जाऊ. तर आपल्याला 1 वाजता जेवायला जायचं, तर पण थोडा वेळ आहे, तर मी तुम्हाला प्रोजेक्ट ब्रीफ करतो. हा मॉडेल आहे प्रोजेक्ट.
आशिष जाधव यांनी माहिती दिल्यानंतर श्री आशिष जाधव यांनी आमची दुपारची जेवणाची सोय केली होती. या ठिकाणी त्यांनी आम्हाला व्हेज व नॉनव्हेज या दोन्ही प्रकारचे जेवण दिले. विशेष करून धरणातील ताजे मासे, त्या ठिकाणी मिळत असलेले ताजे मासे याचा देखील त्यांनी आम्हाला भोजनामध्ये उल्लेख केला होता. मित्रांनो, जेवण फार सुंदर होते आणि श्री आशिष जाधव आणि त्यांचे सहकारी यांनी केलेले आदरातिथ्य आम्ही त्यामुळं भारावून गेलो. त्यानंतर आम्ही एक 10 मिनिटं विश्रांती केल्यानंतर कोयना धरण व्यवस्थापनाकडून म्हणजे महाराष्ट्र सरकारकडून एक 40 मिनिटांची चित्रफीत ही दाखवण्यात आली आणि विशेष करून ही चित्रफीत पाहण्यासारखी होती. या ठिकाणी धरणाबाबत, धरणाच्या निर्मितीबाबत भरपूर माहिती, त्याचप्रमाणे धरणामध्ये धरण बांधताना येणाऱ्या अडचणी, या पहिला टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा टप्पा याबाबत सखोल माहिती होती. चित्रफीत पाहिल्यानंतर आमच्या काही सहकाऱ्यांनी त्या ठिकाणी असलेल्या पंडित नेहरू उद्यानामध्ये आनंद घेतला. आपण पाहत आहात. त्यानंतर आम्ही धरण पाहावयास, प्रत्यक्ष धरण पाहावयास धरण क्षेत्रावर गेलो. मित्रांनो, हे धरण निर्मिती ही 1953 ते 1963 साली याचं भूमिपूजन भारताचे उपपंतप्रधान श्री मोरारजीभाई देसाई यांच्यामार्फत झाले. धरणाचे उद्घाटन कैलासवासी यशवंतराव चव्हाण यांच्या हस्ते झाले. सदर धरण हे प्रतितास 1960 मेगावॅट निर्मिती करते. ही मेगावॅट निर्मिती 4 टप्प्यात होते. या ठिकाणी धरण हे 150 TMC खोली, 150 TMCचे आहे. मित्रांनो, 150 TMC म्हणजे आपलं खडकवासला धरण हे 20 TMC आहेत. मग तुम्ही विचार करू शकता की हे धरण किती मोठे असेल. या धरणाची खोली ही 310 फूट एवढी खोली आहे. देशातील सर्वात मोठे जलविद्युत प्रकल्प असलेले हे धरण आहे. महाराष्ट्रातील सर्वात जास्त पाऊस पडणाऱ्या ठिकाणी म्हणजेच महाबळेश्वरच्या ठिकाणी हे धरण आहे. मित्रांनो, महाराष्ट्राला अंधारातून वाचवण्यासाठी हे धरण वरदान आहे. या ठिकाणी आशिष जाधव व अभियंता रेवणनाथ सिद्ध यांनी आम्हाला भरपूर माहिती दिली. धरण पाहिल्यानंतर आमच्या मित्रपरिवाराने या ठिकाणी फोटो काढण्याचा आनंद घेतला. फोटो काढून झाल्यानंतर परत आम्हाला श्री आशिष जाधव आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी चहा मान करण्यासाठी परत आम्हाला ऑफिसमध्ये नेले व त्या ठिकाणी आमचे मार्गदर्शक श्री रामदासभाई चौधरी यांनी त्यांचे आभार मानले.
एक त्यावेळेस आपला धडा असायचा आणि त्यावेळेस आपले शिक्षक कोयना प्रकल्पाबद्दल सांगायचे आणि आज ती नाना प्रत्यक्ष आपल्याला पाहायला मिळालं. पाहण्याचा योग खरं तर आमचे पूर्व हवेलीचे ज्येष्ठ सदस्य PSI Udayji Kalbhor साहेब यांच्यामुळे योग घडून आला. PSI Uday साहेब काळभोर यांचे जाधव साहेब नातेवाईक आणि मी काल साहेबांनी आपल्याला सगळ्या ठिकाणी एंट्री दिली आणि खरं तर साहेबांनी तर शिक्षक मला त्यावेळेचे आठवले, अतिशय व्यवस्थितपणे सोप्या भाषेत सांगायचे. ताराबाई हा शब्द जरा जड आमच्या लोकांना काही वाटला असेल, पण तात्यासाहेब कारखान्यामधलं आपल्या ते थोडंसं परिचयाचं होतं. काय वीज निर्मिती कारखान्यामध्ये केली जाते. राज्य साखर कारखान्याचे तात्यासाहेब काळे अध्यक्ष आहेत, आमचे वसंतराव शेवाळे मोठे पदाधिकारी, सर्व दिग्गज आहेत. शेजारी माझ्या एक कारखानदार आहे, 150 लोक काम करतात. त्यामुळे या सगळ्या लोकांना एक अट्रॅक्शन होतं की या ठिकाणी यांची वीज निर्मिती कशी होते. आपण खडकवासला पाहिलं, पानशेत पाहिलं, आपल्या जवळ ते पाणी आपल्या शेतीला येतं. पण हे आगळा वेगळा प्रकल्प आज पाहायला मिळाला. त्याचं श्रेय जाधव साहेब आपल्या हवेली तालुक्यातील केसनंद गावचे आहेत, तुमचे शेजारीच आहेत राजू पाटील.
तुमच्या आवडीचा हा विषय आहे खरं तर. पर्यावरण चंद्रकांतजीचा आहे आणि ह्या विषयात तुम्ही चांगले मस्त रमला होता. मला वाटतं तुम्ही शास्त्रज्ञ सुद्धा झाला असता. राजकारणात गेला तरी तुम्ही चांगल्या पदावर काम करताय आणि प्रत्येकाने अगदी व्यवस्थित ऐकत होते, ध्यान देऊन ऐकत होते. तुमचं खरं तर मी आमचा पूर्व हवेली हा विचारमंच आहे त्या सर्वांच्या वतीने, दोघांचे, जाधव साहेब असतील, बिराजदार साहेब असतील, मनापासून स्वागत करतो, आभार मानतो.
मित्रांनो, कोयना धरण पाहिल्यानंतर आम्ही त्या ठिकाणून परत आमच्या पुढील मुक्कामाला म्हणजेच दापोली या ठिकाणी निघालो. परंतु वाटेत पुन्हा कोयना नदीचे दर्शन झाले आणि आपण लहानपणापासून पाहत असलेल्या कोयना धरणाची पूर्ण माहिती मिळाल्यामुळं आनंद झाला. त्यानंतर आम्ही आपल्याला सांगू इच्छितो की सकाळी आम्ही दापोलीच्या ठिकाणी मुक्कामी असलेल्या हॉटेलवरनं सर्वांसाठी मासे आणण्यासाठी हरणे या बीचवर गेलो. हरणे या बीचवर आम्हाला सकाळी 8:30 ते 9 वाजता मासे घ्यावायचे होते. त्या ठिकाणी माशांचा बाजार हा सकाळी लवकर भरतो. हरणे या ठिकाणी सकाळी आम्ही पॉपलेट, सुरमई, कोळंबी असे विविध प्रकारचे मासे घेतले. मित्रांनो, आम्ही साधारण 26 ते 27 जण नॉनव्हेज आणि 5 ते 6 जण व्हेज असल्यामुळं मासे हे मुबलक प्रमाणात घेतले आणि मासे आणि तिथून तेथे असलेल्या मासे विक्रेते, त्याचप्रमाणे महिला कोळीन यांच्याबरोबर आम्ही संवाद देखील केला. या ठिकाणी मासे घेऊन आम्ही त्या ठिकाणी आमच्याबरोबर असलेल्या मित्रांनी फोटो काढले. आपण पाहत आहात, मासे घेऊन आम्ही ते कटिंग करून, स्वच्छ करून आम्ही परत दापोली या ठिकाणी, ज्या ठिकाणी आम्ही राहत होतो त्या ठिकाणी घेऊन गेलो आणि हॉटेलमधील हॉटेल व्यावसायिकास ते मासे जेवण करण्यासाठी दिले. या ठिकाणी गप्पा मारून मग आम्ही मित्रपरिवार समुद्रकिनारी आनंद, समुद्रात भिजण्याचा, पोहण्याचा आनंद घेतला. रंगपंचमी असल्यामुळे समुद्रावर भरपूर पर्यटक आले होते. या ठिकाणी समुद्रावरती महाराष्ट्र सरकारमार्फत स्पोर्ट्स राईड्स चालू झालेले आहेत. ह्या स्पोर्ट्स राईड्सचा आनंद घ्यायचा मोह कुणाला कमी करता आला नाही. या ठिकाणी आम्ही सर्व मित्रांनी या ठिकाणी असलेल्या banana rides, sleeper, bumper, speed boat याचा आनंद घेतला. आणि आज वय सर्व वयोमानाने 40 ते 50च्या पुढे असले तरी सगळे लहान होत त्या समुद्रात पोहण्याचा आणि मोटर्स राईड घ्यायचा आनंद सगळ्यांनी घेतला. मित्रांनो, या ठिकाणी आपण आलात तर नक्कीच या मोटर राईडचा आनंद घ्या आणि जीवनातील हा आनंद तुम्ही चुकू नका. मला सांगावयास आपल्याला आनंद होतो की या ठिकाणी सर्वांनी मनसोक्त पोहण्याचा आणि मोटर राईडचा आनंद घेतला आणि त्यानंतर आम्ही हॉटेलकडे परत गेलो. तुम्ही पाहत आहात या ठिकाणी सर्व मित्रपरिवार हा मोटर राईडचा आनंद घेत आहेत आणि मनसोक्त समुद्रात पोहण्याचा देखील आनंद घेत आहेत. या ठिकाणी सर्वांनी अंदाजे 2 ते 3 तास समुद्रात पोहण्याचा आनंद घेतला आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद दिसून येत होता, जो समाधान दिसत होतं, जी खुशी दिसत होती ती पाहण्यासारखी होती. प्रत्येकाला या ठिकाणातून समुद्रातून बाहेर पडावंसं वाटत नव्हतं, परंतु काय करणार, वेळ काही थांबत नाहीये. त्यामुळं कितीही मनात इच्छा असली तरी जे ठरलेले कार्यक्रम हे करावेच लागतात. आणि बराच वेळ समुद्रात पोहल्यानंतर, बराच वेळ समुद्रात मोटर राईडचा आनंद घेतल्यानंतर सर्वांना आता भूक लागली होती आणि मग खरी पुढची मेजवानी ही महत्वाची होती, कारण सकाळी आणलेले पापलेट, सुरमई आणि कोळंबी याचा आस्वाद सर्वांना घ्यायचा होता. आणि मग सर्वजण परत हॉटेलकडे गेले आणि दुपारच्या जेवणाला सुरुवात झाली.
जरा कसं चाललंय मामा?
व्यवस्थित.
एकदम व्यवस्थित.
मासे पण छान आहे.
हा.
आधी ट्रिप पण छान झाली.
हा.
समुद्रात पण छान एकदम एन्जॉय केला एकदम.
ओके बाई, तुमचं काय मत आहे?
थांबा, पॉपलेट एक अजून घेऊ द्या, मग काढा.
बाई, तुमचं काय मत आहे?
आता दोन पॉपलेट घातली, चपाती खाणार नाही, भाकरी खाणार नाही, सुंदर पॉपलेट खाणार.
ओके.
येस.
आप्पासाहेब, तुम्ही आम्हाला शांत वाटताय, काय विशेष काय तुमचं याबद्दल? हा.
मन लावून काम चाललंय, विशेष काय नाही. थोडी सर्दी झाली की आता जरा बरं आहे. रात्री यांनी कंपनी दिली.
सगळ्यांना सांभाळून घेणारे जीबी, तुमचं काय मत?
खूप खूप चांगले सेवा चाललेली आहे तुमची. तुम्ही 2-3 प्रकारचे मासे बनवले, रवा फ्राय, सुरमई, रवा आणि तवा फ्राय, त्याच्यामुळं टेस्ट अजूनच वाढलेली.
ओके, चला मग देऊ का आता इकडं? दाजी घ्या. हा घ्या. काय मत वेजचं? मी एक मिनिट, वेजचं सांगतो ना. दाजी, काय मत आहे पापलेटबद्दल?
पापलेट आम्हाला खूप आवडते.
हां.
कोकणामध्ये आम्हाला प्रत्येक वेळी आम्ही पापलेट एक म्हणजे भरपूर खातो आणि खूप मजा करतो आणि आमची ट्रिप आम्ही एन्जॉय करून संपवतो.
आनंद
आणि तुम्ही एवढं सगळं सर्वांना तुम्ही जे एवढं सगळं आवडीने खायला घालता ते खूप चांगलं वाटतं.
हां अशोक आबा, तुमचं काय मत आहे? हा, मोठ्याने बोला, मोठ्याने.
खूप वेळा आम्ही कोकणात येतो, पण असं जे सर्व्हिस आणि अशी तुमची जे लोकांच्या प्रेमाने तुम्ही जे वाढताय ना, ते खरंच आनंददायी वाटते खरं. आणि त्याच्यामुळे आणखी वाटतं दोन मासे जास्त जातील असं वाटतं मला.
तुमचं काय मत आहे?
भाऊ, माशाचा आनंद अप्रतिम.
अप्रतिम.
एकच काय नाही.
मी शाकाहारीवाल्यांकडे जाणार नाही, कारण शाकाहारीवाले माझ्यावर जरा चिडलेले दिसत आहेत.
वातावरण बघून सगळीकडे फिरा.
वातावरण बघून फिरा. तात्या साहेब काय म्हणतात ते? अजितजी, तुमचं काय मत आहे?
खूप छान राईड झाल्या.
हा, एक नंबर.
मासे एक नंबर.
दादासाहेब, सल्ला द्या तुम्ही आता. तुम्ही बोलले
खेळले ते मॅन ऑफ the tournament येतात, 2 विकेट.
आणि मासे आणले ते चांगले आणले, सहकार्य केलं त्याबद्दल धन्यवाद सगळ्या ग्रुपच्या वतीने.
ओके.
आणि तुम्ही एखादा हॉटेल रेस्टॉरंट उघडा.
मी काय काय करू, मला एकदा लिस्ट सांगा सगळी.
पुण्याकडच्या लोकांना आल्यानंतर सुखसुविधा द्या.
ओके.
शाकाहारी जेवण सुद्धा कोकणामध्ये एवढं सुंदर मिळतंय आम्हाला माहित नव्हतं.
परत पाहिजे.
नियोजनाच्या बाबतीत काय विषयच नाही. उंदरे साहेबांचं नियोजन असल्यानंतर कोणाला काही कमी पडेल याच्यात शंकाच नाही.
मासे पण खूप चांगले होते आणि व्हेज जेवण पण खूप सुंदर होतं. आणि तुम्ही सर्वांना वेळ देऊन आम्हाला सर्वांना जेवायला घातलं. अख्खं मंडळ आपला आभारी आहे.
म्हणून म्हणून मंडळ आभारी म्हणून गाडी लावली.
संजय शेठ, तुम्ही पूर्व हवेली विचार मंच या कार्यकर्त्यांचं फार सकाळपासून कष्ट घेत आहे. मार्केटमध्ये गेला, छानसे मासे घेऊन आला, आणल्यानंतर इथं तयार करण्यासाठी मेहनत घेतली, सर्वांना भरपूर खाऊ पिऊ घातले. त्यामुळे तुम्ही आणि तुमच्या टीम, वैभव असेल, अजून कोण कोण होतं मार्केटला, पवार शेठ होते, अक्षय होता, तर तुमचं मनापासून अभिनंदन. असंच वरचीवर ट्रिपा काढून पूर्व हवेलीच्या लोकांना या ट्रिपचा आनंद लुटू द्या.
नक्की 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 नक्कीच नक्कीच.
बोला.
नाही नाही, बोलतो ना. सर्व आपले पूर्व हवेली विचार मंचचे सर्व सभासद बंधू, या दापोली ट्रिपच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी आलो. कोयना पाहण्याचा, त्याचबरोबर दापोली आणि दोन स्नेह भोजन आपण एकत्र घेतली, समुद्राची सफर केली. सगळ्यांना एक आनंददायी यात्रा या ठिकाणी झालेली आहे. सगळ्यांनी पुढच्या वेळेत सुद्धा आपले इतर सहकारी जे आपल्या ट्रिपमध्ये येत नाहीत त्या सर्वांना आग्रहाने इकडे आणण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून सगळ्यांना पुढच्या काळामध्ये आनंद मिळेल. आणि उर्वरित आयुष्यासाठी सगळ्यांना तर शुभेच्छा आहेत, पण ते सुद्धा आपल्यात सगळे सामील व्हावेत. आणि हे बोनस लाईफ आहे, त्यामुळे या ट्रिपचा कंटाळा कुणी इथून पुढं करू नये. दादासाहेब जे मागे उरलेत त्यांनाही आपण सोबतीला परत घेऊन शुक्रवारी कल्पतरुबाग या ठिकाणी 6 वाजता ना, 6 वाजता आपल्या सर्वांना जमायचे. जे नाही आहेत त्यांनाही सगळ्यांनी आग्रहाने आणा. थेऊरला कल्पतरू बाग जिथे आपला बुरडा पार्टी असते कंदम मामांची, तर गणेशवाडीच्या तिथे त्या ठिकाणी सगळ्यांनी जमा. तिथे सुद्धा आपल्याला या ट्रिपला आल्यानिमित्त आणि जे राहिलेत त्यांना स्नेहभोजन देण्याचा तात्या साहेबांचा मानस आहे.
अरे वा, टाळ्या वाजवा.
जमावाशी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो आणि
बोला.
पूर्व हवेली विचार मंचाच्या वतीने काल आपण कोयनानगर परिसरामध्ये एक चांगल्या प्रकारचं महाराष्ट्रातलं, देशातलं सर्वोत्तम मोठं धरण आणि वीज प्रकल्प पाहण्याचा योग आपल्याला या ट्रिपच्या माध्यमातून आला. चांगली माहिती मिळाली आणि आज आपण मुरुडला समुद्रकिनारी सुद्धा चांगल्या जेवणाचा आस्वाद घेतला. खरं तर कोकण हे असं वाटतं की मांसाहारी लोकांसाठी चांगल्या प्रकारचं जेवण मिळू शकतं, परंतु शाकाहारी जेवणाची सुद्धा सगळ्यांनी खूप चांगली सोय केली. आपल्या सगळ्यांचे मित्र संजयजी असतील, बडदेजी असतील, यांनी सकाळी जाऊन मार्केटमध्ये स्वतः माशांची खरेदी केली आणि चांगल्या जेवणाचा आनंद केलं. ट्रिप आपली झाली. खरं तर पूर्व हवेली विचारमंच हे सामाजिक क्षेत्रामध्ये आपल्या तालुक्यामध्ये खूप चांगलं काम करते. आत्ताच माझ्या अगोदर आप्पासाहेब काळभोरांनी सांगितलं की आपल्याला शुक्रवारी जमायचे, तेव्हा आपण सुद्धा सगळेजण त्या दिवशी पुन्हा एकदा लवकर भेटू. या ट्रिपचं संयोजन ज्यांनी केलं, बडदेजी असतील, संजयजी असतील किंवा हे सगळे खूप धडपड करत असतात. कुठलेही कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कुणाला तरी इनिशिएटिव्ह घ्यावं लागतं आणि आपल्या टीममध्ये तशी मातब्बर माणसं आहेत. आपल्यासारखी, आमच्यासारखी फक्त येतात, तुमच्याबरोबर राहतात, चांगल्या प्रकारचं एन्जॉय करतात. आपण सांगितलं की उर्वरित आयुष्याला कुणीतरी आरे कारे म्हणणारा पाहिजे, कुणीतरी आपल्या बरोबरचं पाहिजे आणि ती बैठक आपल्या तालुक्यामध्ये निर्माण करण्याचं काम आज पूर्व हवेली विचार मंचाच्या माध्यमातून होते. मी सगळ्यांचं स्वागत करतो. ज्यांनी ही टीम यशस्वी केली ट्रिप, त्यांचे मनापासून अभिनंदन करतो आणि शुक्रवारी आपण सगळेजण भेटू. धन्यवाद.
आभार.
मित्रांनो, अशा पद्धतीने आमची 2 दिवसीय कोयना धरण आणि दापोली बीच ही सहल संपन्न झाली आणि ह्या चांगल्या आठवणी घेऊन आम्ही पुढील सहलीची ओढ लागून राहिली.